कागल निढोरी राज्यमार्गावरील व्हन्नूर इथल्या खोतमळ्याशेजारील धोकादायक वळणावर ट्रक आज पहाटे पलटी झाला. हा ट्रक कागलहून मुरगुडच्या दिशेनं बकरी घेऊन चालला होता. या भीषण अपघातात दोनशे बकऱ्यांचा मृत्यू झाला असून मोठं आर्थिक नुकसान झालंय.
राजस्थानमधून एका ट्रकमधून कर्नाटक राज्यात बकरी नेली जात होती. कागल कोगनोळी इथला सीमा तपासणी नाका आणि कोगनोळीतील टोल नाका चुकून हा ट्रक कागल निढोरी राज्यमार्गावरून कर्नाटक राज्यात चालला होता. भारत बेन्झ कंपनीचा हा ट्रक कागल निढोरी राज्यमार्गावरील व्हन्नूर इथल्या ओढ्याजवळील धोकादायक वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पलटी झाला. आज पहाटे साडेचार ते पाच वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या ट्रकमधील तीन वेगवेगळ्या कप्प्यात दोनशे वीस बकऱ्यांना दाटीवाटीनं भरलं होतं. अचानक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यानं हा ट्रक रस्त्याशेजारी पलटी झाला. या अपघातात ट्रकमधील दोनशे बकऱ्यांचा चेंगरून मृत्यू झाला, तर वीस बकरी यातून बचावली आहेत. अपघातानंतर ट्रक शेजारी मृत बकऱ्यांचा खच पडला होता. सुदैवानं तीन ट्रक चालक आणि एक क्लीनर अपघातातून बचावलेत. सकाळी या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी ही घटना पाहून कागल पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या अपघातात ट्रक आणि बकऱ्यांचं मिळून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांनी पंचनामा करून चालकासह अपघातग्रस्त ट्रक ताब्यात घेतला. तसंच मृत बकऱ्यांची शेंडूर इथल्या शेतात पुरून विल्हेवाट लावण्यात आली. अपघातस्थळी धोकादायक वळण असून सध्या उसाची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे या मार्गावर वाहन चालवताना चालकांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे.